बेबीसाठी टोप्या 250. त्याचबरोबर हे क्लचेस 700च्या रेंजमध्ये.
ओके, कसे आहे ते छोटे कसे?
छोटे आहेत ते 750ला जोडी आहे.
हां.
आणि मोठे आहेत ते 1000ला जोडी आहे.
1000ला जोडी आहे. ओके.
तसेच आपल्या स्टॉलचं विशेष आकर्षण आहे हा लग्न सराई संच. ह्याच्यामध्ये आपण मोती आणि गोल्डमध्ये एक कॉम्बो तयार केलेला आहे. त्याच्यासोबतच आपण बिंदी.
Pure silver. Okay, काय किंमत आहे याची?
750.
750ला. ओके, तो गिफ्ट. ओके, 800 रुपयापासून 2300 रुपयापर्यंत आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला हँडलूमच्या साड्यांमध्ये बघायला मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे मुलुंड ईस्टला समृद्धी बँक्वेट हॉलला. मित्रांनो, 3 दिवसाचं प्रदर्शन चालू आहे. 23, 24, 25. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. घे भरारीचं हे भव्य प्रदर्शन चालू आहे आणि इकडे येण्यासाठी तुम्हाला मुलुंड वेस्टवरनं तुम्ही 414 या बसने तुम्ही येऊ शकतात. 12 रुपये घेते समृद्धी बँक्वेट हॉलला, किंवा तुम्ही जर रिक्षाने आलात प्रायव्हेट तर 50 रुपये घेतात. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेकआउट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे मुलुंड वेस्टला उभा आहे. तुम्ही बसनेही येऊ शकता 414ने किंवा तुम्ही डायरेक्ट ऑटोनेही येऊ शकतात. समोरच आपण इकडे समृद्धी बँक्वेट हॉल बघतो आहे. घे भरारी भव्य प्रदर्शन फन फूड शॉपिंग 23, 24, 25 मे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर दुसऱ्या मजल्यावर प्रदर्शन चालू आहे. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला प्रदर्शनामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. तर मित्रांनो, आता आहे ना सेकंड फ्लोअरला मी आलेलो आहे. तुम्हाला खालून सेकंड फ्लोअरला यायचं आहे आणि दुसऱ्या मजल्यावरनं हे प्रदर्शन चालू होतं. तर चला आता इथून आपण आतमध्ये जाऊया. आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे पहिल्या स्टॉलवरती आपल्याला आहे ना असे रेडीमेड ब्लाउजेस बघायला मिळतात आहेत आणि इकडे आपल्याला ना हँडलूमच्या असे साड्या वगैरे बघायला मिळतील हँडलूमच्या, तुम्ही ते बघू शकतात. तर असे तुम्हाला रेडीमेड ब्लाउजेस वगैरे पाहिजे असतील ना किंवा असे दागिने वगैरे, तर नक्कीच तुम्ही या स्टॉल नंबर 1ला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. तर आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतो आपल्याला ज्वेलरी बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकतात इनविजिबल नेकलेस वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात. असे चोकर वगैरे किंवा तुम्ही असे ज्वेलरीचे सेट बघू शकतात. तसंच इथं पुढे आलात ना तर इथे सुंदर असे आपल्याला सेट बघायला मिळतील. महिलांसाठी खास इथे ज्वेलरीचं कलेक्शन आहे. तुम्ही इथे सुंदर असे दागिने आहेत आणि इकडेही आपल्याला असे कडे वगैरे बघायला मिळतील. तसंच इथे बघाल तर इकडे तुम्हाला असे सुंदर कानातले बघायला मिळतील. तुम्ही ते बघू शकता, कानातले वगैरे आहे सुंदर. तर ह्याच्यामधले कानातले वगैरे किंवा तुम्हाला कोणतीही इकडनं ज्वेलरी आवडली तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
चला, आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथं आपल्याला ना असे बॅग्स वगैरे बघायला मिळतात आहे. साईड बॅग किंवा अशी चेस्ट बॅग वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. तसेच त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. काय प्राईज आहे याची?
695.
ओके, 695. आणि असे मोबाईलचे तुम्हाला पाऊच वगैरे पण बघायला मिळतील. ह्याची काय प्राईज आहे?
395.
395. तर असे क्लचेस वगैरे पण आहे तुमच्याकडे. खूप सुंदर असे क्लचेस आहेत. असे छोटे पर्सेस वगैरे आहेत लेडीजचे. तसेच गॉगल वगैरे ठेवण्यासाठी पाहिजे असेल तर तेही आहे. पाठीमागे मोठे बॅग्स आहेत. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर नक्कीच या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी प्राजक्ता आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे स्टाईल बाय अपरा. सो यावेळी आम्ही जरा समर स्पेशल कलेक्शन घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला बरीचशी मल कॉटन रेंज मिळतील आणि ते मोस्टली पेस्टल शेड्समध्ये आहे. आणि पेस्टल शेड्समध्येच मी अशा छान लखनवी साड्या घेऊन आलेली आहे, जे पूर्ण हँड.
ओके, काय रेंज असेल याची?
सो लखनवीची रेंज साधारणपणे एक 2700ने स्टार्ट होऊन ती 4000पर्यंत आहे, कारण हे सगळ्या हँडवर्कवाल्या लखनवी. अजून एक म्हणजे हे आता आमचं सिग्नेचर ठरलेलं सदाफुली कलेक्शन आहे, जे की इरकली साडी आहे आणि त्याच्यावरती पूर्ण सदाफुलीचं काम केलेलं तुम्हाला मिळेल. त्यामध्येच नवीन आम्ही आणलं आहे ते म्हणजे जी आपली केरळा स्पेशल साडी असते, त्याच्यावरती सुद्धा आम्ही ह्या सदाफुलीचं वर्क करून घेतलेलं आहे. सो असं छान वेगळं असं कलेक्शन तुम्हाला शॉप करायचं असेल तर नक्की हे स्टॉल व्हिजिट करू शकता.
ओके,
स्टॉल नंबर आहे 6.
thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे A13वरती. आणि काय काय आपल्या स्टॉलवरती?
सो मेरा नाम शिमूल है और ब्रांड का नाम जे जोधास है. होम फर्निशिंग में सब कुछ है. So under one roof you will get everything. We have all kind of a bed sheets है, मल कॉटन में है, हैंड ब्लॉक में है, इस टाइप की जोमेट्रिकल पैटर्न में है, बाड़मेरी में है.
ओके,
You can see that यहाँ पे भी लगाई है.
काय प्राईस आहे?
ये सब स्टार्टिंग 850 से है.
ओके,
फिर इस टाइप के दोहर्स है प्योर कॉटन में. ये जैसे किड्स प्रिंट है और ये भी सब रिवर्सेबल रहता है. स्टार्टिंग 650 से है. दोनों साइड आप यूज़ कर सकते हो.
दोन्ही साईड यूज करू शकतो.
सो इसमें है कैम्ब्रिक कॉटन है, मल कॉटन है, इसमें भी वैरायटीज़ है और कुशन कवर्स है.
ओके
You can see that.
Okay, cushion cover आहे.
ये सारे हैं, वुलन वर्क में है, कॉटन्स में है, इस टाइप के हैंड ब्लॉक प्रिंट्स में है.
ओके, ह्याची काय रेंज असेल?
ये सब 150 to 300 per piece है और ये सारे डिजिटल प्रिंट्स में है. ये देखिए सर, तो इसमें भी बहुत सारी वैरायटीज़ हैं. You can play with the colours in that sequence work में ऑल. और ऐसे सोफ़ा थ्रोज है जो हम कस्टमाइज़ करते हैं. ये देख सकते हैं आप.
ओके
ये पूरे 3 seaters, 5 seaters, 2 seaters, 3+1+1 चाहिए तो मिल जाएगा.
Okay,
And we have some रजाईज. ये प्योर कॉटन मल में आएगी जो हम कस्टमाइज़ करते हैं. प्योर मल आएगा और ओरिजिनल हैंडक्राफ्टेड है. ये आप देख सकते हैं पूरा.
और ये रिवर्सिबल है, दोनों साइड से आप यूज़ कर सकते हैं.
काय साईज आहे याची?
ये 60 बाय 90 इंचेस है और ऐसी डबल भी मिल जाएगी आपको, डबल में है. ये सारे टेबल रनर्स है. So you can reach out to me और मेरा स्टॉल है 13 and my number is 9820772790 and we are available on Facebook and Insta.
Okay, तर तुम्ही नक्कीच
jjodas_impacts. So do reach out to us.
Thank you.
Thank you.
पण चला, आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय बघायला मिळणार आहे आपल्याला स्टॉलवरती?
आपल्याकडे सगळ्या पैठणीच्या वस्तू आपण बनवतो, जसं की ही पैठणीची टोपी.
ओके, अरे वा. ही सगळ्या साईजमध्ये येते की?
नाही, ही ॲडल्टसाठी आहे. बेबीसाठी सायझेस असतात. ह्याच्यात आपल्याकडे पैठणीमध्ये 7 डिझाईन आहे, 7 डिझाईन्स आहे.
ओके, आणि काय रेंज असेल दादा ह्याची?
350 ओनली.
ओके.
तसंच त्याबरोबर ह्या खणाच्या टोप्या 250मध्ये, खणाच्या बेबीसाठी टोप्या 250. त्याचबरोबर हे क्लचेस 700च्या रेंजमध्ये, हे क्लचेस 800च्या रेंजमध्ये, पैठणी तोरण 350च्या रेंजमध्ये. त्याचबरोबर आपल्याकडे असे पैठणीचे छान छान लहान मुलांचे फ्रॉक्स.
हे किती वर्षाचे आहेत?
हे 1 इयरची साईज आहे.
ओके.
त्याचबरोबर हे असे मुलांसाठी शेरवानी.
शेरवानी.
आता ऑनलाईनच केलं, दुकान बंद केलं मी. आपलं कल्याणमध्ये होतं.
हे असं जॅकेट लहान मुलांचं
जॅकेट्स.
जॅकेट्स आहे. आपल्या मोठ्यांचे पण जॅकेट्स आहे आपल्याकडे. त्याचबरोबर रिटर्न गिफ्टला आहे असे बटवा 100 रुपीज ओनली.
100ला.
100ला.
काढलं तर आम्हाला इंस्टाग्रामवर टॅग करा.
तसंच आपण स्कर्ट टॉप आहे.
असे स्कर्ट टॉप. त्याचबरोबर आपण ह्यावेळेस असे हँडबॅग्स पण आणलेले आहे.
ओके. तर याची काय रेंज असेल दादा?
ही 400वाली आहे.
400.
आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
तर खूप सुंदर असं आपण पैठणीमध्ये कलेक्शन बघितलं आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत आहे.
हो.
तर याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर दादाच्या नक्कीच स्टॉलला व्हिजिट करा. दादा, ऑनलाईनसाठी पाहिजे असेल तर?
माझा नंबर आहे 9867776793.
Thank you.
Thank you.
Stall number 810वरती आलेलो आहे जोशीस खाऊसघर. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी मेघा मंदार जोशी फ्रॉम जोशीस खाऊघर, विलेपार्ले इथे आपलं दुकान आहे आणि खास घे भरारीसोबत मी तुम्हाला भेटायला आलेली आहे समृद्धी बँकवेटला मुलुंड येथे दिनांक
23, 24, 25.
हां.
3 दिवस आहे, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
रात्री 9 वाजेपर्यंत.
तर इथे तुम्ही बघू शकता, सगळे माझ्याकडे हेल्दी रोस्टेड गोष्टी आहेत आणि प्रत्येकाचं टेस्टिंग आहे. तुम्ही माझ्या स्टॉलवरती व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्ट टेस्ट करून तुम्हाला घेता येण्यासारखी आहे. तर या एक्झिबिशनला नक्की भेट द्या आणि माझ्याकडे माझ्या स्टॉलला, स्टॉल नंबर 10ला पण नक्की व्हिजिट करा आणि बाकीच्या लोकांकडनंही भरपूर खरेदी करा. आम्ही सगळेजण तुमची वाट बघतोय, नक्की या.
Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, A14वरती. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवर?
माझं नाव प्रवीण आहे. आमचं ब्रँडचं नाव कलात्मक आहे. आमचे जूट आणि कॅनव्हासचे सगळे प्रोडक्ट्स आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये पासपोर्ट कवर्स आहेत, पेन्सिल पाऊच आहेत, नंतर हे एनव्हलप्स आहेत, टी कोस्टर, टेबल कोस्टर्स, हा पण एक एनव्हलप्सचाच प्रकार आहे.
एनवलपचा.
नंतर हे रनर्स आहेत डायनिंग टेबलसाठी आणि टिपॉयसाठी.
ओके. काय रेंज आहे यांची?
हे 5 फीट लाँग आहे तो 800ला आहे आणि 3 फूट लांब आहे तो 600ला आहे.
हां. ओके, ठीक आहे.
नंतर हे क्लचेस आहेत.
ओके.
तुम्ही असं हातातही धरू शकता आणि याला चेन दिलेली आहे, तुम्ही हँग करूनही वापरू शकता.
काय प्राईस आहे याची?
हे 550ला आहे.
550ला.
त्याच्यानंतर हे कॉईन पर्सेस आहेत असे छोटे.
ओके.
नंतर हा एक ऑर्गनायझरचा प्रकार आहे, तुम्ही काही सामान ठेवायला वापरू शकता याला.
हे पण काही सामान ठेवू शकतो.
हां, हे 200ला आहे.
200ला आहे. बरं.
त्याच्यानंतर हे कुशन कवर्स आहे.
ओके, कसे आहे ते छोटे कसे?
छोटे आहेत ते 750ला जोडी आहे आणि मोठे आहेत ते 1000ला जोडी आहे.
हां. 1000ला जोडी आहे. ओके.
त्याच्यानंतर हे ट्रॅव्हल पाउचेस आहेत, 2 पाऊचचा सेट आहे हा, 200ला आहे.
हां. 200ला.
त्याच्यानंतर हे प्लांटर होल्डर्स आहेत माझ्याकडे, 3 ह्याचा सेट आहे.
बस, तीनचा सेट आहे. ओके, कसं आहे?
3चा सेट आहे हा, 3चा सेट 300 रुपयाला आहे. तुम्ही ॲज अ ऑर्गनायझरसुद्धा याचा उपयोग करू शकता.
300ला. ओके.
त्याच्यानंतर माझ्याकडे चार्जर कॅडीज आहेत मोबाईल चार्जिंगसाठी ठेवण्यासाठी. जेव्हा खाली टेबल नसेल तर तुम्ही याच्यावर मोबाईल हँग करून चार्जिंग करू शकता.
मोबाईल ठेवू शकतो, चार्जिंग करू शकतो.
बॅकपॅक आहेत. नंतर हा एक वेगळा प्रकार आहे, ज्यूटचे सिरीज आहेत माझ्याकडे.
ओके.
13 फूट लांब आहे आणि 30 लाईट्स आहेत. इंडियन प्रोडक्ट आहे. कुठेही हँग करून आणि सुंदर दिसतात.
ओके, तर खूप सुंदर आणि युनिक आपल्याकडे प्रोडक्ट्स बघायला मिळाले. तसंच तिकडे बॅग्स पण आहे. कसे आहेत ते बॅग्स?
ही बॅग्स आहे ती 450ला आहे आणि मोठी बॅग आहे ती 700ला आहे.
हां. ओके.
स्लिंग्स पण आहेत माझ्याकडे 280ला.
280ला.
नंतर हे पॉकेट ऑर्गनायझरचा प्रकार आहे, हा 400 रुपये.
400ला आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 14. Thank you.
Thank you.
आपण आहे ना स्टॉल नंबर A17वरती आलेलो आहे. इथे आपल्याला युनिक असे आणि असे क्लचेस बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता, याच्यावर सुंदर असे पॅटर्न्स आहे. तसंच पुढेही आपल्याला असे पैठणीमध्ये, खणांमध्ये बघायला मिळतील. इथेही असे सुंदर क्लचेस आहेत, तुम्ही बघू शकता. तरी आपण प्राईज विचारूया. ताई, कसं आहे रेंज?
1100पासून
1100 रुपयापासून. ओके, 1100 रुपयापासून सुरुवात आहे. आणि ह्याची काय रेंज आहे?
800.
800 रुपये. 800 रुपये. आणि खूप सुंदर असे क्लचेस तुम्हाला इथे बघायला मिळते, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघायला मिळतील. पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहे. तर ह्याच्यामधलं कोणताही क्लचेस आवडलं तर A17ला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी रचना क्षीरसागर. माझ्या ब्रँडचं नाव आहे the signature plus. आम्ही कॉर्पोरेट कुर्ती स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. प्युअर कॉटन आणि हँडलूममध्ये आम्ही सगळं काम करतो. तुम्ही बघू शकाल की हे कॉम्बो तुम्ही घेऊ शकता.
Combo, okay.
हे तुम्हाला सगळे कुर्तीज तुम्हाला मीडियम टू 5XLच्या रेंजमध्ये मिळतील.
ओके, मीडियम टू 5XL.
Medium to 5XLच्या सगळ्या रेंजमध्ये मिळतील आणि हे प्युअर कॉटन आहे.
ओके.
कॉटनच्या पॅन्टसुद्धा आम्ही बनवतो, ज्या तुम्हाला 42 कलर्समध्ये अवेलेबल असतील. अशा खादीच्या पॅन्ट्स आहेत, 42 कलर्स आणि ह्यासुद्धा तुम्हाला मीडियम टू 5XLच्या रेंजमध्ये मिळतील. लॉंग कुर्तीज आहेत ज्या तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये असतील.
कॉटनमध्ये. ओके, काय रेंज असेल याची?
ह्याची 1700च्या रेंजमध्ये असतात. ह्या प्युअर हँडलूमच्या आहेत.
ओके. या.
असे अनेक तुम्हाला कुर्तीज प्युअर हँडलूममध्ये मिळतील. त्याचबरोबरीने आम्ही वन पीस पण बनवतो, जे तुम्ही ऑफिस वेअर, छोट्याशा पार्टीसाठी वगैरे घालू शकता. तर हे सगळं तुम्हाला ह्याची वेगळी रेंज आहे, 2,000 ते 2,500पासून रेंज आहे.
आणि याची वेगळी रेंज असेल ना? ओके.
की सगळे कुर्ते तुम्हाला मीडियम टू 5XL, one पीससुद्धा medium to 5XLच्या रेंजमध्ये मिळतील. धन्यवाद.
ओके, तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला.
स्टॉल नंबर आहे 29, नक्की विजिट करा.
Thank you.
धन्यवाद.
Stall number C47वरती आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना, हे रोस्टेड आहेत ना?
रोस्टेड मिलेट्स आहेत.
रोस्टेड मिलेट्स आपल्याला इथे बघायला मिळतील. कसे आहे ते?
हा बाजरीचा चिवडा आहे, नाचणीचा आहे, ज्वारी आहे.
बाजरीचा चिवडा.
नंतर हे बाजरा मॅक्सिकन बॉल्स आहे, नाचणी मॅक्सिकन बॉल आहे, ज्वारी चीज बॉल्स आणि ज्वारी मॅक्सिकन.
ओके. नाही.
सगळं रोस्टेड ऑइल फ्री आहे.
आणि काय रेंज असेल?
हे 100-100ला पॅकेट आहे
100ला पॅकेट. कोणतंही घ्या, 100 रुपयाला पॅकेट आहे.
आणि कॉम्बो ऑफर आहे आपली.
हां.
हे 6 पॅकेट मिळतील तुम्हाला. जसे 3 चिवडा आहे यात आणि 3 पफ आहेत.
ओके.
हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता विथ बॅग.
ओके, काय प्राईज आहे कॉम्बोची?
हे 550ला 6 पॅकेट.
550ला 6. ओके, तर नक्कीच तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकतात कॉम्बोचा आणि त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता C47. पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे C40वरती, 44वरती जिजा ज्वेलरी कलेक्शनवरती. नमस्कार.
नमस्कार, मी स्नेहल म्हात्रे, जिजा ज्वेलरी कलेक्शन. जिजा आली आहे घे भरारीसोबत समृद्धी बँक्वेट मुलुंड येथे. आज, उद्या, परवा म्हणजे 23, 24, 25 मे रोजी आपण सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत आपण इथे असणार आहोत. तर आपला स्टॉल नंबर आहे C44. माझ्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या. आपल्या स्टॉलवरती तुम्हाला मराठमोळे पारंपरिक नवीन नवीन अलंकार पाहायला मिळतील. आपल्या अप्रतिम कलेक्शनची झलक झलक तुम्ही इथे पाहू शकता.
ओके, ही कसे आहे?
हे सगळे 400 प्लस आहेत.
400 प्लस.
400 to 800च्या रेंजमध्ये. आणि हे जे आहेत हे 250च्या रेंजमध्ये.
आणि सेट कसे आहेत?
हा वाला सेलिब्रिटी चोकर आहे जो शिवानीने घातला होता. हा सेलिब्रिटी चोकर खूप खूप फेमस झालेला आहे, हा पूर्ण कॉम्बो सेट.
ओके.
तसेच आपल्या स्टॉलचं विशेष आकर्षण आहे हा लग्न सराई संच. ह्याच्यामध्ये आपण मोती आणि गोल्डमध्ये एक कॉम्बो तयार केलेला आहे. त्याच्यासोबतच आपण बिंदी, युपिन्स, कानचेन, बुगडी, नथ, साडी पिन, बाजूबंद, खोपा हे सगळंच देऊ केलेलं आहे. आणि जोंधळेमणीमध्येही आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
ही काय चिंचपेटी आहे की ठुशी आहेत ना?
ठुशी आहे.
कशा त्या?
ह्या सगळ्या ब्रायडल चोकर्स आहेत. हे सगळे 2000 प्लस आहेत.
ओके, 2000 प्लस. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला जिजा ज्वेलरी कलेक्शनवरती बघायला मिळालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला
तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट द्या. माझा फोन नंबर आहे 7710855070.
तर
माझ्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि अप्रतिम कलेक्शनचा लाभ घ्या. Thank you.
thank you. आपण आहे ना C43ला आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ना सुंदर असे ओके, हे काय आहे?
हँडमेड गोष्टी आहेत. हे ट्रे आहे.
ट्रे आहेत ना छोटे सर्विंग ट्रे.
हां, छोटे. हां,
काय प्राईस आहे याची?
हे वेगवेगळे
350, 500, 750 असे वेगवेगळे
वेगवेगळ्या रेंजमध्ये की होल्डर आहेत.
वेगवेगळे साईज आहेत. की होल्डर्स आहेत, बॉक्स आहे, ज्वेलरी बॉक्स आहे.
ओके, बॉक्स आहे. कसं आहे या?
हे पण अलग अलग वेगवेगळे रेंजमध्ये आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये आहे.
वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे, साईजमध्ये आहे.
हे पाउचेस आहेत, हे पण हँडमेड आहेत.
ओके, पाउचेस वगैरे आहे.
हे दुपट्टे आहेत, हे हँडमेड आहेत.
ओके, तस
आणि हे कॉम्बो आहे, ते वेगळा म्हणजे पूर्ण एक सेट सारखा तुम्हाला मिळेल इथे.
ओके, हा कॉम्बो ना?
हां, हा कॉम्बो आहे, हा एक आहे, हा एक आहे.
बरं.
नंतर एक ते की होल्डर आणि किचेन आहे. आणि हे टेबल मॅट आणि टेबल रनर आहे खालचं.
ओके, टेबल मॅट आणि टेबल रनर आहे खाली.
टेबल, हां, टेबल रनर.
ओके, इकडे आपल्या किचन्स वगैरे बघायला मिळतील. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्या स्टॉलवर.
Stall number 43, Pushpa Jamgaon.
तर आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, C41वरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला आपण बघू शकतो ही पितळेच आहे ना ताई?
हां, हो, पिते.
पितळेच आहेत ना? ओके, शुभलाभ वगैरे आहे. मसाल्याचा आपल्याला हा असा डब्बा बघायला मिळतो. कसं आहे ताई हा?
3500.
3500. ओके, छोट्या ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की देवघरामध्ये ठेवण्यासाठी. तसंच आपल्याला इकडे दिव्यांचे अनेक प्रकार बघायला मिळतात आहे. इथे तुम्ही दिवे पण इकडे काच दिवे आहेत ना?
अखंड दिवा.
अखंड. ओके, वरती चावीवरती आहे अखंड दिवा.
हे चावीवर चालेल.
हे अरे वा, काय प्राईस आहे ताई याची?
ही 950ला आहे.
950ला. ओके,
याच्यामध्ये साईज अवेलेबल आहेत तुम्हाला. 1 नंबर आहे, 2 नंबर, 3 नंबर आहे. हा 36 तास जळतो, हा 48 तास जळतो, हा 36 तास, हा 24 तास.
24 तास.
कास्याचे मसाजर आहेत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे. मुखवास बॉटल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तुम्हाला बॉटल्स अवेलेबल मिळतील. टेबल पॉट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
ओके, हे कसे ताट?
जो वरचा आहे तो 350ला आहे, खालचा आहे तो 550ला आहे.
ओके. तर हा संपूर्णपणे थाळी आपल्याला इथे बघायला मिळते आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंच्या स्टॉलवर. तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता C41ला. बाजूलाच ताईंचा हा छोटा स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला ओट्सचे चॉकलेट्स बघायला मिळतात. कसे आहे ताई हे?
हे 350चं पाव किलो आहे.
350ला पाव किलो. ओके.
हे ओट्स बदाम मनुकामध्ये आहे, 300ला पाव किलो आहे.
बरं.
त्याच्यामध्ये पाम जागरी गुळाचं आहे, तेही 300ला आहे. त्याच्यामध्ये डायबिटीस लोक बोलतात आम्हाला शुगर फ्री पाहिजे, ते हे शुगर फ्री आहेत, खजूरपासून नट्समध्ये बनवलेले.
ओके.
आणि खूप असे व्हेरायटी असे ग्रनोला बार वगैरे आहेत माझे. असे कुकीज आहेत, म्युसली आहे माझी, वॉलनट ब्राउनी माझी फेमस आहे, ब्राउनी.
कुकीज. बरं. तसे खूप सारे तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, C28वरती आलेलो आहे. नमस्कार.
हॅलो.
हॅलो ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
सो लहान बाळांचे न्यूबॉर्नपासून 4 वर्षापर्यंतचे सगळ्यांचे कपडे आहेत. असे छोटं झबलं आणि शॉर्ट्स आहेत. अगदी नुसतं झबलं हवं असलं तर झबलं पण आहे. त्याचप्रमाणे बाळांना आपण बांधतो, रॅप करतो ते गुंडाळायचे कपडे आहेत. डेनिम्सवर वगैरे घालायला म्हणून मुलांसाठी असे मसलिनचे शर्ट्स आहेत. त्याचप्रमाणे टॉवेल्स आहेत, ब्लँकेट्स आहेत, असे फ्रॉक्स आहेत, नाईट ड्रेसेस वगैरेही आहेत. सो प्राईस रेंज साधारण झबली आहे ती 150पासून चालू होते. एजप्रमाणे प्राईस ग्रुप चेंज होते. मोठ्यांचे फ्रॉक हे साधारणतः 600-700पर्यंतचे आहे.
तर नक्कीच स्टॉलला व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे C28.
आणि आमचं ब्रँड नेम आहे कोझी कलर्स. आम्ही इथे आज, उद्या आणि परवा सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत आहोत. नक्की व्हिजिट करा.
Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे ब्रह्मांड कलेक्शन. दादा, काय नवीन आणलंय?
या छत्रीमध्ये ना खूप अट्रॅक्टिव्ह डिझाईन्स आहे. पहिला तर फायदा याच्यामध्ये याला क्लिप सिस्टम दिली, म्हणजे तुम्ही हँग वगैरे हुकला वगैरे करू शकता. ही ह्याचं कापड खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, स्प्रिंग टेक्नॉलॉजी असणार, विंड प्रूफ पण आहे आणि बटनवरती ऑन ऑफ होणार आहे. ह्या बटन दाबल्यानंतर ती ऑन झाली, इथे स्प्रिंग टेक्नॉलॉजी दिलेली आहे पूर्णपणे आणि ह्या बटनवरती ती ऑफ होणार.
ओके.
ऑनलाईन आणि बाहेर रिटेल शॉपमध्ये तुम्ही चेक केलं तर 1400 रुपयाची किंमत आहे, पण माझ्या स्टॉल्सवरती तुम्हाला फक्त आणि फक्त 700 रुपयामध्ये ही छत्री तुम्ही खरेदी करू शकता.
आणि दादा, ऑनलाईन कोणाला पाहिजे असेल तर?
तर ब्रह्मांड कलेक्शनचं शॉप ठाण्याला आहे आणि ऑनलाईन तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर 8668743625 या नंबरवरती मला तुम्ही व्हॉट्सअपवरून ही छत्री ऑर्डर करू शकता.
जसं की पुढे आपण आलो तर इकडे आपल्याला दादाकडे खूप सारे असे कलेक्शन बघायला मिळतील. असे तुम्हाला छापे MDFमध्ये वगैरे बघायला मिळतील, कापूरदाणे वगैरे, असे तुम्ही शोपीसमध्ये असे वडापाव वगैरे किंवा असे चहा वगैरे ठेवू शकतात. समोसा वगैरे आहे. तुम्हाला इकडे चार्जेबल लायटर बघायला मिळेल. तसं इथे पुढे बघितलं तर स्वामींच्या आपल्याला मूर्त्या बघायला मिळतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आहेत.
हनुमानाची आहे, खूप सुंदर अशी गज आपल्याला इकडे हत्तींची पण बघायला मिळते, गजलक्ष्मी म्हणून. तसंच इकडे आपल्याला Pure silver.
प्युअर सिल्वर आहे.
Okay, काय किंमत आहे याची?
750.
750ला. ओके, तो गिफ्ट म्हणून पण तुम्ही देऊ शकता.
गिफ्टिंग
तसंच मोठी कशी आहे ही?
750. हे प्युअर सिल्वर आहे म्हणून त्याची प्राईस जास्त आहे.
7. ओके,
हे पण 750ला आहे, 600 आहे, 450 आहे.
बरं.
तुम्हाला वेगवेगळ्या रेंजमध्ये छान पेटी फ्रेम गिफ्टिंगसाठी मिळणार आहे.
ओके, आणि ही वटवृक्षाची कशी आहे स्वामींची मूर्ती? वटवृक्ष.
असं वटवृक्ष 1500पासून ते 4500पर्यंत आहे.
ओके, 1500 पासून ते 4500 पर्यंत आहे.
हां.
इकडे तुम्ही असे श्री
2 पैसे ट्रान्सफर
हा, तुम्ही
स्वामी समर्थ वगैरे.
होते ते पण बनवून देत नव्हतं.
टेबल टॉपसाठी फ्रीज मॅग्नेट आहेत ॲक्च्युली हे,
तिने स्वतः
हां,
पण खूप जण हे स्वामींचा फोटो आणि सरस्वती असा स्टडी रूममध्ये किंवा स्वामी हवेत म्हणून हे टेबल टॉपमध्ये ठेवून देत आहेत.
3चा टायमिंग दिला, तर 2 वाजले. मी बोललो की मॅडम 5 पर्यंत मी करू शकतो, 10 मिनिटात करून ट्रान्सफर करतो. ते बाहेर होत.
हे पण खूप ट्रेंड आणि खूप चालले.
आणि सोलारचे कसे दिवे ते?
सोलारचे हे 1400ला. ह्याच्यामध्ये 9 मंत्र आम्ही इनबिल्ट केलेले आहेत.
ओके,
ह्याच्यामध्ये शुभम करोती वदनी कवळ घेता या शारदे तुषार मनाचे श्लोक आहेत. स्वामींचं पूर्ण तारक मंत्र आहे. म्हणजे असे 9 मंत्र टोटल ह्याच्यात ॲड केलेले आहेत. सोलार प्लस मोबाईलच्या पिनने चार्ज होणार. इथे ग्रीन इलेक्ट्रिक. ह्याच्यामध्ये तुम्हाला 1 वर्षाची वॉरंटी, 3 वर्षाची लाईफ, मेड इन महाराष्ट्र आहे हा प्रोडक्ट. आणि हा प्रोडक्ट गिफ्टिंगसाठी खूप जातोय. आणि घरी जर तुमच्याकडे मोठी मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्यासमोर पण हे तुम्ही ठेवून देता. आणि बाहेरगावी जास्त करून हे प्रोडक्ट जातं, कारण की तिथे दिवा लावला जात नाही, त्यासाठी हे खूप छान आहे.
बरोबर. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला ब्रह्मांड कलेक्शनवरती बघायला मिळालं. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. C16. Thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, C15वरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला नमस्कार सर.
सगळे नमस्कार, सगळे प्युअर कॉटन आहे.
हां, ओके,
हे हाफ स्लीव्ज आहे आणि these are all long sleeves, pure cotton, wash and wear. हे कापड बघा, एकदम exclusive fabric. All the fabric which is used by brands, we use them. Wonderful shirts, 100% genuine cotton.
Genuine cotton.
Any shirt you pick up is only 800 rupees, 800 रुपये.
800 रुपये.
हो, कोणताही शर्ट घ्या, फुल घ्या, हाफ घ्या, 800 रुपये. नंतर माझ्याकडे टी शर्ट्स पण आहे.
ओके, आणि टी शर्ट?
T shirts are for 850 only. Collar T shirts with pocket. We hope to see you soon.
आणि त्यानंतर हे बॉक्सर्स पण आहे घरी घालायच्यासाठी.
बॉक्सर पण आहे. ओके,
हे पण प्युअर कॉटन आहे आणि हे 350ला आहे.
350ला आहे बॉक्सर्स. ओके, तर तुम्ही टी शर्ट बघू शकता, कॉलरवाले आहेत असे. तुम्हाला जर शर्ट पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही C15ला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे C4वरती. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शेराज सेनगुप्ता आहे. आपलं घे भरारीचं आता एक्झिबिशन होत आहे मुलुंडमध्ये.
समृद्धी बँक्वेट्समध्ये होत आहे. माझं स्टॉल नंबर आहे C4. हे नॉन ACमध्ये आहे, पण प्लीज व्हिजिट करा. आपल्याकडे कॅलकटा साड्या असतात, सुंदर साड्या असतात. अगदी 1200पासून स्टार्ट आहे माझ्याकडे साड्या. आणि ऑफिस वेअर आहेत, pocket friendly, you can take anything. Party wears आहेत, ब्लाऊज पीस एम्ब्रॉयडरीवाले आहेत. So please come, have a visit. खूप सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे.
ओके,
आणि C4 माझा नंबर आहे 9702071411 आणि इन्स्टा आहे D Sarveshwari, D for Delhi, Sarveshwari हे आपलं ब्रँड आहे, त्यामुळे D Sarveshwari one one stroke. And thank you so much. Thank you भाऊ.
thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, A34वरती आलेलो आहे. आणि इथे आपल्याला ना तुम्ही इथे बघू शकता ज्वारी आंबोळी डोसा आहे, ओट्स डोसा आहे, तसंच आपण इकडे मिश्र डाळीचे धिरडे पीठ आहे, कडधान्याचं थालीपीठ भाजणी आहे, ज्वारी शेवया आहेत, मिलेटच्या शेवया आहेत, ज्वारी नूडल्स आहेत, मिक्स मिलेट नूडल्स आहेत, ज्वारी पास्ता आहे, मिक्स मिलेटेड पास्ता आहे, नाचणी पास्ता आहे, बाजरी नूडल्स वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसेच आपल्याला इकडे शेवयाही बघायला मिळते, मिलेट्स ग्रेन आटा वगैरे आहे, असे सगळ्या प्रकारचे शेवया आटा वगैरे आहे. तर नक्कीच तुम्हाला हे घ्यायचे असेल तर या ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकतात. प्राईस रेंज 140 रुपये, 110 रुपयापासून सुरुवात आहे आणि सगळं काही तुम्हाला एका स्टॉलवर बघायला मिळणार आहे. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, A33वरती आलेलो आहे. नमस्कार.
हॅलो, माझं नाव स्नेहल आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे कलर अफेअर. आपल्याकडे प्युअर कॉटन फॅब्रिक्स आहेत. त्यामध्ये ट्रेंडी क्वर्की प्रिंट्समध्ये आहेत, जसं की ॲनिमल व्हेकल प्रिंट्स आहेत. हे एक एक्झाम्पल इंडिगोमध्ये ऑटो रिक्षा प्रिंट आहे.
ओके,
त्याचप्रमाणे हकोबा फॅब्रिक्स आहेत, जी आत्ता मोस्ट ट्रेंडिंग आहेत. आणि आपल्याकडे साडीज पण आहेत, प्युअर कॉटन हँडलूमचे साडीज
साड्या पण आहेत. ओके, काय रेंज आहे यांची?
800पासून 2300पर्यंत.
ओके, 800 रुपयापासून 2300 रुपयापर्यंत आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला हँडलूमच्या साड्यांमध्ये बघायला मिळत आहे. इथे तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी आणि कलर ऑप्शन्स बघायला मिळते, तुम्ही तेही बघू शकता. खूप सुंदर असे व्हरायटीज आहेत. आणि इथेही ताईंकडे आपण बघितलं खूप सुंदर असे व्हरायटीज आपल्याला साड्यांमध्ये बघायला मिळतात आहेत. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर
माझा मोबाईल नंबर आहे 9822495609. तोच माझा इन्स्टा चा हँडल आहे कलर अफेअर नावाने आणि हाच माझा WhatsApp number.
Thank you.
Thank you.
तर आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, A32वरती. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव हिमांशू आहे. माझं ब्रँडचं नाव लालित्यंबा हिमांशू आहे. आमच्याकडे सगळे होम फर्निशिंगचे प्रॉडक्ट्स आहेत. बेडशीट्स आहेत, दोहर्स आहे, एम्ब्रॉयडरी बेडशीट्स आहेत, जरीचे बेड कवर्स आहेत, काथा वर्कचे बेड कवर्स आहेत, पूर्ण कॉटन सिल्क आणि हँडलूमचे रग्स आहेत.
ओके
त्याच्याबरोबरच single bedsheet, double bedsheet, king size, queen size, दोहर, single, double असं सगळं आहे.
ओके, तर नक्कीच ह्याच्यामधलं काही घ्यायचं असेल तर A32ला व्हिजिट करा.
नक्की व्हिजिट करा. Yes, thank you.
Thank you.